हलक्याचा ताळमेळ ठेवा गड्या, फक्त दोन थापा आकड्यावर यायला लागला.
या ठिकाणी देवा थापा आले.
Welcome देवा, welcome welcome. तुम नेपाल से यहाँ भोपाल मिलता है, भोपाल भोपला नहीं, भोपळे में अलग रहता है भोपला, एक काशीफळ भोपळा, दूधी भोपळा, शिंगाड़ा भोपळा इधर रहता है. अगली बार शिंगाड़ा भोपळा कैसा रहता है आपको बताऊंगा.
आता आपण रोपळे कुस्ती मैदानाला आलो आणि नवीन तालीम आहे, बांधकाम झालेलं आहे, त्याचं उद्घाटन पण आहे. तर आज कुस्ती असणार आहे, ते व्हिडिओच्या लाईव्हच्या माध्यमातून बघायला. त्याच्या अगोदर म्हणलं नवीन तालीम झालेली आहे, तालीम कशी आहे ते बघूया. मी तर सुरुवातीला बघितलं, पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो, कारण वेगळी थोडी तालीम वेगळी आहे, कारण गोल आहे, त्यामुळे बघण्यासारखे आहे. मोठी तालीम बांधलेली आहे, चांगली तालीम बांधलेली आहे. चला बघूया. हे असं लोकेशन आहे आणि तालमीसाठी जे पाहिजे बाबा निवांत तसं लोकेशन आहे आणि अशा पद्धतीनं तालीम आहे. इकडनं एंट्री. स्वर्गीय पांडुरंग माधवराव दळवे सर कुस्ती संकुल रोपळे क अशा पद्धतीनं तालीम आहे. वस्ताद आहेत या ठिकाणी आणि सर पण आहेत. आपण आता तालमीला भेट देणार आहोत. सर आहेत जे की तालमीबद्दल आपल्याला माहिती देतील. सर, पहिल्यांदा इथं तालीम आली का आधी होती छोटीशी तालीम?
नाही नाही, गावात तालीम होती छोटीशी, परंतु गावातील विद्यार्थ्यांची व वस्ताच्या मागणीनुसार हे नवीन संकुल उभा केलेलं आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म,
आणि यातून एकच उद्देश आहे की गावातील मुलांनी सशक्त होऊन यातील एखाद्या कुटुंबातील एक जरी मुलगा पोलीस भरती झाला तरी हे केलेल्या कामाचं सार्थक झालं असं मी समजतो.
हम्म, हम्म,
आणि वडिलांच्या पुण्याईवरती आणि वडिलांच्या नावानेच हे संकुल उभा केलेलं आहे.
हम्म, हम्म,
आदरणीय संजय मामा शिंदे, महाराष्ट्र राज्याचे रा मंत्री नामदार धनंजयजी मुंडे यांच्या सहकार्यातून या तालमीचं काम चालू केलेलं आहे आणि ते आत्ता पूर्णत्वास आलेलं आहे.
हम्म.
आणि इथून पुढं आम्ही पोलीस प्रशिक्षण केंद्र, मॅट, हे अकॅडमी वगैरे सर्व असे विद्यार्थ्यांच्या हिताचे जे उपक्रम असतील ते आम्ही राबवणार आहोत.
बरं, अकॅडमी वगैरे आहे. हां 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 नक्कीच. आणि आपली शाळा पण आहे, त्याचे विद्यार्थी पण इकडं असणार आहेत का तालमीमध्ये?
एकूण आपला पट पहिली ते बारावीचा जवळपास सतराशे आहे.
हम्म.
त्यातील अकरावी बारावीची मुलं आपली दोनशे बावीस आहेत. तर त्यातील मुलंसुद्धा इथे येतील आणि त्यांना या तालमीच्या शिक्षणाबरोबरच शैक्षणिक शिक्षणसुद्धा दिलं जाईल.
हम्म, हम्म, हम्म.
त्याबरोबर स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शनसुद्धा इथंच केलं जाईल त्यांना. त्यासाठी आपण खास शिक्षकाची नेमणूक इथं करत आहे.
अच्छा, बरं बरं. आणि त्या वसतिगृह वगैरे आहे का इथं मुलांना?
हो, आपलं वसतिगृह पण आहे. मागासवर्गीय मुलांचं वसतिगृह आहे.
बरं.
निवासी मुलं आपल्याकडे साठ आहेत आत्ता. त्याबरोबर वारकरी शिक्षण संस्थासुद्धा आहे.
हम्म,
एकच क्षेत्र आपल्याकडं नव्हतं, ते पण आता आपलं झालेलं आहे.
चालू केलं. कौतुकाची गोष्ट. आणि सर मला एक प्रश्न पडला की तुम्ही स्वतः पहलवान होतात का, भाऊ होतेत का, वडील होतेत का?
कोणच नव्हतं, बारक्या भावाला छंद होता, मी पण जात होतो तालमीत, पण मी काय खेळलो नाही, म्हणजे प्रॅक्टिस करायचो पण मी असं मैदानाला वगैरे कुठे गेलो नाही.
मग एवढं <laughs> हां
पण मला पहिल्यापासूनच खेळायची आवड आहे आणि त्यात
पण कौतुकाची गोष्ट आहे की स्वतः पहलवान नसून <laughs> सुद्धा आज तुम्ही एवढी मोठी तालीम उभा केलात आणि दरवर्षी मैदान घेतात.
आणि आपल्याला ते खेळाचा छंदच आहे, त्यामुळं आपण ते वडिलाच्या पुण्याईने करतो.
हम्म.
आणि संकुलाला नाव पण श्री स्वर्गीय पांडुरंग माधवराव दळवे म्हणजे वडिलाचंच नाव दिलेलं आहे आणि त्या नावाने आम्ही ही संकुल पुढे नेऊ. या सगळ्यांची मला साथ आहे गावातल्या लोकांची.
नक्कीच. चला बघूया तालीम कशी आहे. तर आज कुस्ती मैदान असणार आहे, तिकडं मैदान असणार आहे आणि तिथं दोन आखाडे, म्हणजे इकडं पण मातीचं आहे, तिकडं पण आहे, त्यामुळं वर मॅट आहे.
वरती मॅट
वर पण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सुंदर अशी रांगोळी या ठिकाणी काढलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आखाडा जो आहे ना, मातीचा हौदा वर्तुळ आकार आहे आणि खूप मोठा आहे. सर आता हे किती बाय कितीचं आहे?
एक टोटल सत्तावन्न बाय सत्तावन्न आहे आणि आखाडा ती आखाडा तीस बाय तीसचा आहे.
नाही नाही हे पूर्ण. हां हां
सर्कल याचा तीस तीसचा आहे, तीस फुटाचा. अजिंक्य,
आता हे छोटे छोटे मल्ल आहेत यात आपल्या तालमीचे आहेत.
हा, ही सगळी मुलं आमच्या शाळेतील विद्यार्थी आहेत. हा, इकडे इकडे इकडे
पलवान या इकडं थोडं ओळख करून घ्या सगळ्यांची. आता आपल्यासोबत बरेचसे मल्ल आहेत, वस्ताद पण आहेत, सर पण आहेत. त्याच्या अगोदर मुलांची प्रतिक्रिया काय, त्यांना काय वाटते ते जाणून घेऊया. पलवान, पहिल्यांदा तुम्ही आता तालमीत आलाय आणि खूप चांगली सुंदर अशी तालीम, काय वाटते, कसं वाटतंय तुम्हाला काय नवीन तालीम आहे?
चांगलं चांगलं वाटतंय. खूप छान बी तालीम झाली आणि चांगली व्यवस्था बी आहे आणि राहायला वातावरण चांगलं आहे.
हां रोज रोज येत आहे तालमीत प्रॅक्टिसला?
हा.
याच्या अगोदर कुठं जात होताय?
याच्या अगोदर गावात.
बरं, तर नियमितपणे यायचं, येताना दुसऱ्या मित्रांना पण घेऊन यायचं तालमीमध्ये, कारण चांगली अशी तालीम झालेली आहे तुमच्या भागामध्ये.
हां.
आता बरेचसे मुलं आहेत जे की शाळेत शाळेत पण जातात आणि तालमीत पण येतात. आता तुम्ही शाळेत कुठं आहे?
इथंच आहे गावात.
बरं, आणि दोन्हीचं नियोजन कसं असते, शाळेचं टायमिंग आणि तालमीचं काय, सकाळ संध्याकाळ येत असेल?
म्हणजे सकाळी शाळेत दहा वाजता जा जायचं आणि शाळा सुटल्यावर तालमीत यायचं आणि तालमीत प्रॅक्टिस झाल्यानंतर अभ्यास करायचा.
राहायला आता तालमीतच आहे.
न आता तालीम चालू झाली तेव्हापासून इथं राहायचं आणि आधी तालीम नव्हती म्हणून गावात आठ वाजेपर्यंत प्रॅक्टिस करून घरी जाऊन अभ्यास करायचा.
काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतं? म्हणजे खूप चांगली तालीम वगैरे सुविधा आहेत आणि होणार आहे, मॅट होणार आहे, जिमचं हे पण होणार आहे.
हां, सर्व सुविधा चांगले केलेत दळवी सरनी आणि वस्तादही आमचे चांगले आहेत, अभिमान वस्ताद. आणि त्यांचे त्यांनी जी आम्हाला कला शिकवली याबद्दल आम्ही त्यांचं धन्यवाद म्हणतो आणि दळवे सरला पण धन्यवाद म्हणतो.
एक बघायचं झालं तर स्ट्रक्चर खूप चांगलं. सर मला वाटतं पहिल्यांदा अशी तालीम असेल महाराष्ट्रात, थोडं वेगळं स्ट्रक्चर.
हा वेगळं मार वरी मॅट आहे.
तर मॅटवर आहे, चला बघूया वरचं पण. आणि इकडं कुस्ती मैदान आज आहे. क्रमांक एकला पैलवान वेताळ शेळके यांची कुस्ती आहे आणि अशा पद्धतीनं ही तालीम आहे. थोडी वेगळी तालीम आहे कारण बऱ्याचदा चौकोनी हे असतोय आणि हे वर्तुळाकार आहे आणि वर मॅट आहे आणि खेळती हवा आहे. पूर्ण वातावरण चांगलं आहे. महत्त्वाचं म्हणजे हे आता मॅट हॉल आहे, अजून मॅट टाकलेलं नाही, टाकायचं आहे, पण खूप मोठं होणार आहे. सर आता मॅटचं नियोजन कधी होणार आहे काय?
ते अजून पाच पाच ते दहा दिवसात मॅटचं नियोजन होणार आहे.
मोठं एकदम पूर्ण हे करणार आहे
हा पूर्ण पूर्ण पाच फूट फक्त सोडणार नाही तर पूर्ण होणार.
आता? तुम्ही जे आहेत दोन्ही मॅट आणि मातीतले दोन्ही प्रॅक्टिस घेताय का कोच आहे कोण?
नाही नाही, अजिंक्य पाटील कोच आहे मॅटवरचा आणि आपण मात्यातला.
हां हां, बरं बरं चालतं. हे सगळे कोल्हापूरचे पहलवान आहेत.
पण ऐंशी लाख रुपये.
तर इकडं पण आखाडा, इथं मैदान असणार आहे आणि इथं सगळं नियोजन चालू आहे. आता थोड्या वेळात होईल मैदान चालू. आता आपला व्हिडिओ उद्या येईल, परवा येईल, संध्याकाळी काय माहीत नाही. आणि ही मूर्ती आहे. आता हे ऑफिस आहे, कोण गेस्ट वगैरे आलं तर इथं थांबण्याची एक व्यवस्था आहे आणि पलीकडं आहे ते मुलांना राहण्याची व्यवस्था आहे. पूर्ण इकडं असं आहे. इकडं पण खोली आहे. ही आहे मुलांना राहण्याची व्यवस्था. वस्ताद आता यामध्ये मुलांना असं पेट्या वगैरे हे करणार आहे का? आणि बेड वगैरे असलं काय नाही, आपलं रेग्युलर तालमीत जसं असते तेच.
रेग्युलर रेग्युलर असेल ते.
हां, तर अशा पद्धतीनं आहे.
पोरे इथं झोपले चालते, नाही तर तालमी झोपले.
हां चालतंय चालतंय. आणि पलीकडं शेततळ आहे पहलवानांना पाणी वापरण्यासाठी तिकडे, आणि झाडं पण लावल्यात, त्यामुळं मस्त लोकेशन दिसणार आहे. आता या पहलवानांच्या कुस्त्या नेमाय चालू आहे तिकडं. हो नमस्ते नमस्ते.
त्याचबरोबर माढा करमाळा मतदारसंघातील शासकीय आमदार माननीय विजयमामा शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्याही शुभ हस्ते नुकताच या ठिकाणी कुस्ती संकुलाचं औपचारिक उद्घाटन संपन्न होत आहे.
सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बबनदादा शिंदे साहेब आणि करमाळा विधानसभा मतदारसंघाचे विकासरत्न आमदार संजय महाराज केसरी आणि करमाळा पंचायत समितीचे आणि परवा धाराशिव जिल्हा नियोजन समितीवरती निमंत्रित प्रेम खताळ आणि ओंकारदास ताबडतोब कपडे काढून आखाड्यात या.
या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होत आहे.
प्रेम मंचावर ओंकारदास रोपळे, प्रेम खताळ भवास ताबडतोब आखाड्यात या.
मूर्तीला हार घालून
आता लगेच कुस्ती नामदार साहेबांच्या हस्ते आपली लागणार आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हा परिषद सदस्य
आणि विश्वास हरवल्याकडे सराव करतोय. विजय झालेला नाचा लागला आकड्यावर. टाळ्या तरी करा की हो जरा. वा, पाचशेतली चार, चारशेतली
स्टेजच्या समोरचे
श्रेयस झुमझुमे भाळवणी, प्रणव बोराटे खडूस. कुस्तीला सुरुवात.
या
शंभूराजे जाधव रोपळे यादव आणि समर्थ हुके कुर्डवाडी. पाचशेतली सत्तावीस. थापा आकड्यावर यायला लागला.
या ठिकाणी देवा थापा आले
welcome देवा, welcome welcome. हो हो देवा, इधर ध्यान दीजिए. हिंदी आती है क्या आपको? हाँ, तुम नेपाल से आए, हमारे यहाँ भोपाल है. तुम नेपाल से, यहाँ भोपाल मिलता है. भोपाल भोपळा नहीं, भोपळे में अलग रहता है भोपळा. एक काशीफळ भोपळा, दूधी भोपळा, शिंगाड़ा भोपळा इधर रहता है. अगली बार शिंगाड़ा भोपळा कैसा रहता है आपको बताऊंगा. हलक्याचा ताळमेळ ठेवा गड्या, फक्त दोन तीन हलके वरी वरी आले तर बागला.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष कुस्ती सम्राट म्हणजे काजी.
माळी सर, माळी सर, गोरगे साहेब आपण या आखाड्यात या.
कुस्ती क्रमांक एक ची चालू आहे.
या ठिकाणी श्री पांडुरंग केसरीचे मानकरी पहलवान वेताळ शेळके म्हणजे दादा शेळके झालेले आहेत आणि पहलवान मनीष रा रायते हे योगीराज केसरी झालेले आहेत दोन हजार चोवीस.
योगीराज केसरीचे पण घ्या दोघांच्या मध्ये, दोघांच्या नाही नाही राहू दे, थांब.
आपल्यासोबत पहलवान दादा शेळके आहेत. क्रमांक एकची कुस्ती होती. पहलवान सरांनी बोललं तुमच्याबद्दल, कारण शैक्षणिकदृष्ट्या तुम्हाला सहकार्य तर आहे, तुमचं ॲडमिशन आहेच, परंतु मागच्या वर्षी पण तुमची या ठिकाणी कुस्ती घ्यायचं होतं, परंतु तुम्ही इंजुरीत होतात, ते शक्य झालं नाही. पण यावर्षी तुमची आवर्जून कुस्ती घेतलेली आहे, काय सांगाल सरांबद्दल?
सरांचं खूप प्रेम असल्यामुळं दरवर्षी माझी कुस्ती असते नाही का इथं.
हम्म.
आणि श- आणि एक दोन वर्ष झालं आम्ही शाळेला इथं, मी झालं आणि तुषार दोघं जण बी आहे.
हम्म.
आणि सरांचं खूप अं, जीव असल्यामुळं दरवर्षी येतं इथनं पाच सहा वर्ष जवळ खेळते त्यावर माझी कुस्ती असणारच नाही.
आजी गदा मिळालेली आहे, कितवी गदा आहे तुमच्या याच्यात, पूर्ण याच्यात बक्षीस जे काय मिळतंय पहलवानाला?
मला पंधरावी सोळावी असेल.
आपल्यासोबत मनीष रायते आहेत, हे पण चिरंजीव योगीराज केसरी झालेले आहेत. पहलवान काय सांगाल?
आनंद वाटतोय मिळाल्यामुळं, केसरी झाल्यामुळे.
विशेष म्हणजे आज खूप मोठी तालीम आपण बघितलेली आहे, बांधलेली आणि
कुस्तीप्रेमींनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. हे कुस्ती संकुल उभारण्याचा एकच उद्देश की गावातील सर्व विद्यार्थ्यांनी सदृढ आणि सशक्त बनावं आणि आपल्या कुटुंबाची जबाबदारी समर्थपणे पेलावी, यासाठी हे कुस्ती संकुल उभारलं आहे.